भारतीय औषधी वनस्पतीत तीन हजार वनस्पतींचा समावेश होतो. वनस्पतींचा मुळे हा भाग अधिक औषधीयुक्त असतो. सन अठराशे आठ मध्ये जॉन डाल्टन याने अणुसिद्धांताचा शोध लावला. प्रकाश जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो, तेव्हा प्रकाशाच्या वारंवारता या गुणधर्मात बदल होत नाही. मेंडेलिव्हने मूलद्रव्यांची आवर्त सारणी मांडली. त्याने सात आवर्तने व सात गण यात मूलद्रव्यांची मांडणी केली. अल्ट्रासोनिक जीवाणूंचा वापर दुधातील जीवाणू नष्ट करण्यासाठी करतात. स्पायडर, कोळी हा प्राणी कीटक वर्गात येत नाही. भास्कराचार्य थोर भारतीय गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ, जन्म विजापूर, कर्नाटक, हे उज्जैन येथील वैश्विक वेधशाळेचे प्रमुख होते. कडुलिंबामध्ये अक्झायडियावडिन हे कीटकनाशक असते. ना दोन को तीन कपडे धुण्याचा सोडा, यालाच सोडियम कार्बोनेट असेही म्हणतात. तसेच काउंची दोन ब्लीचिंग पावडर. संप्लवन स्थायूचे रूपांतर वायूत होणे. संघनन वाफेचे रूपांतर द्रवात होणे. बाष्पीभवन द्रव्याचे रूपांतर वायूत होणे.